नमस्कार, आपण आहोत तळ कोकणातील एका महत्वाच्या देवस्थानाच्या कमानी सोबत. आज श्रीदेव वेतोबा या हाकेला पावणारा आणि देवांच्या या भक्तीला तोड नाही असा जागृत देवस्थान अर्थात श्री आरवलीचा श्रीदेव वेतोबाचा आज वार्षिक जत्रोत्सव आहे. या ठिकाणी दुकानं सजलेली आहेत. भाविक भक्त सकाळपासून अगदी भल्या पहाटेपासून या ठिकाणी येत आहेत. आपल्या नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असलेल्या या श्रीदेव वेतोबाच्या चरणी लीन होत आहेत. अनेक भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटक आणि गोवा या प्रांतातून सुद्धा या ठिकाणी दाखल होत आहेत. श्रीदेव वेतोबाची प्रचंड ख्याती आहे. हा देव भक्तांच्या हाकेला धावतो आणि विशेष म्हणजे या देवाला जे नवस फेडले जातात ते नवसाचे सुद्धा एक वेगवेगळ्या प्रकार आहेत, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आपण संपूर्ण ही भाविक भक्तांची मांदियाळी आहे त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी आपण संवाद साधणार आहोत. श्रीदेव वेतोबा देवस्थान समितीचे काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत आणि या देवस्थानचे पुजारी आणि इतर लोक सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी पण बोलूया. आपण पाहू शकतो की माझ्या मागे अगदी शेकडो भाविकांची अशी रांग या ठिकाणी लागलेली आहे. आपल्या आवडत्या देवाला या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी पुणे, मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त येतात, किंबहुना गोवा आणि कर्नाटक राज्यातून सुद्धा या ठिकाणी भाविक भक्त येतात. आपण या देवस्थान समितीचे प्रमुख श्री राय साहेब आपल्या सोबत आहेत. साहेब नमस्कार, मध्ये स्वागत करतो. सर्वप्रथम आज वार्षिक जत्रोत्सव आहे. अत्यंत जागृत असं देवस्थान असलेल्या या देवाची ख्याती आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे?
हा जो मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला वेतोबाचा वार्षिक जत्रोत्सव प्रतिवर्षी या ठिकाणी साजरा होत असतो. आणि विशेष म्हणजे आता आपण बघितलं की हजारो भाविक या ठिकाणी आपले नवस फेडण्यासाठी किंवा किंबहुना श्रीच्या वेतोबाच्या दर्शनासाठी असे आसुसलेले असतात आणि ते कधी एकदा वेतोबाचा जत्रोत्सव किंवा वाढदिवस असतो ते बघत असतात. आणि त्या दृष्टीने आज त्यांनी सगळे हे भाविक वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
वेतोबा देवस्थान समिती आणि आम्ही सर्वांनी, आमचे हे सगळे मार्गदर्शक आहेत, आमचे सगळे गावातले ग्रामस्थ आहेत आणि ह्या सर्वांच्या मार्गदर्शनानं आणि वेतोबाच्या आशीर्वादानं हा जो जत्रोत्सवाचं नियोजन आम्ही या ठिकाणी व्यवस्थित केलेलं आहे. आणि आपणाला आता दिसतंय रांगेत सगळे शिस्तीत अगदी दर्शन घेत आहेत आणि सगळं व्यवस्थित आहे.
शिस्तीत अगदी
आणि आमच्या या ठिकाणी महाप्रसाद पण आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी 7 वाजल्यानंतर या ठिकाणी 7 ते रात्री 11-12 वाजेपर्यंत या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी सुमारे 10 ते 12 हजार लोक भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा प्रतिवर्षी लाभ घेत असतात.
आस्वाद. देवस्थानच्या समितीच्या नियोजनामध्ये यावर्षी काही बदल किंवा जी आपण दरवर्षी करतात तशीच आपण संध्याकाळी विविध म्हणजे संस्कार झाल्यानंतर आध्यात्मिक वगैरे कार्यक्रम झाल्यानंतर काही पौराणिक कार्यक्रम, काय नियोजन आहे?
नाही, आता कसं आहे, आमचं जे वार्षिक जे नियोजन असतं हे ठरलेलं आहे. म्हणजे परंपरेनुसार इथं वेतोबाचा जो परंपरेप्रमाणे जो जत्रोत्सव असतो तसाच जत्रोत्सव साजरा केला जातो.
जत्रोत्सव.
या देवाचा एक विशेष तुम्हाला मी सांगतो, म्हणजे आज जरी जत्रोत्सव आज असला तरी दुसऱ्या दिवशी उद्या सातेरीचा जत्रोत्सव असतो आणि या जत्रोत्सवा दिवशी वेतोबाकडे तुलाभाराचा नवस असतो.
अच्छा.
या ठिकाणी उद्या दुसऱ्या दिवशी लोक नवस फेडण्यासाठी, म्हणजे ते तुलाभार असतो.
हो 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 हो
तुलाभार म्हणजे माहित असणार तुम्हाला की वजनाचा, आपल्या वजना एवढं एखादी वस्तू वेतोबाला अर्पण करणं.
अर्पण करतात.
आणि तो तुलाभाराचा कार्यक्रम ज्यावेळी सुरू होतो, साधारण उद्या 10च्या दरम्यान सकाळी सुरू होतो आणि त्यावेळी आपल्या गावातील आणि ह्या सगळ्या पंचक्रोशीतील जे गुणीजन गायक आहेत, जे गुणीजन जे कलाकार आहेत, त्या कलाकारांचा एक गायनाचा कार्यक्रम होतो आणि त्या सगळ्या कलाकारांचा आमच्या देवस्थानच्या वतीनं एक मान सन्मान केला जातो.
अच्छा, त्यांचा
ही एक परंपरा शेकडो वर्षापासून आज मितीपर्यंत चालू आहे आणि ती तशीच उद्या पण या ठिकाणी आमची चालू असणार आहे.
सेक्रेटरी टाक्कर आपल्या सोबत आहेत. साहेब नमस्कार, तुमचंही स्वागत. काय सांगाल, देवाची ख्याती फार आहे, कारण अनेक म्हणजे याच्यावर अगदी सिरियल सुद्धा आपण मगाशी एका चॅनलने याच्यावर सिरियल पण चालू केली होती श्री देव वेतोबा म्हणून, आणि ती खूप गाजली. पण त्याच्यात सांगलीचे आमचे युवराज पाटील म्हणून एक अभिनेता, त्यांनी स्वतः श्री देव वेतोबाची भूमिका साकारली होती. एकूणच श्री देव वेतोबा म्हटल्यानंतर भक्तांच्या अगदी हाकेला धावणारा, नवसाला पावणारा अशी ख्याती आहे. काय सांगाल?
कोकणची दक्षिण काशी म्हणून आपल्या वेतोबाची सर्वत्र ख्याती आहे. वेतोबाला नवस केला आणि तो पूर्ण झाला नाही असं कधी होत नाही. बरेच भाविक येतात, मग भारताच्या बाहेरचे पण इकडे येतात, म्हणजे इंग्लंड, अमेरिका, तिथून त्यांना देव पावतो असं ते आपला अनुभव सांगतात.
अच्छा.
त्याच्यानंतर कर्नाटक, गोवा असे बरेच लोक आपल्या ह्याच्याकडे देवस्थानकडे येतात आणि ते सांगतात की आम्ही एकदा देवाला नवस केला की तो पूर्ण झाला असं कधी होत नाही, म्हणजे पूर्णच होतो तो, अशी देवाची ख्याती आहे. आणि त्याच्यामुळे आणि आम्ही ह्याच्या आपल्या देवस्थान अध्यात्माबरोबर आम्ही एक सामाजिक उपक्रम इथे राबवत असतो. गावातील गरीब विद्यार्थी असतील तर त्यांना शैक्षणिक मदत किंवा एखाद्या दुर्धर आजाराने जर एखादा व्यक्ती जर हे असेल, आजारी असेल आणि गरीब असेल तर त्याला आम्ही आर्थिक मदत पण सगळी करतो.
हा. आजारी असेल त्याला आर्थिक गरीब.
डोळ्याच्या मोफत नेत्र
मागे ज्यावेळी 21 वर्ष पूर्ण झाली होती याला आपल्या देवाच्या पुनर्प्रतिष्ठापना, त्यावेळी आम्ही 21 ऑपरेशन गावातील गरीब लोकांचे
पुनर्प्रतिष्ठापन
हो हो,
डोळ्याचे ऑपरेशन मोफत, अगदी पूर्णपणे मोफत केले होते.
मोतीबिंदू शस्त्र.
मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत केले होते.
मोतीबंद
सामाजिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक अशा विविध अंगांनी हे उपक्रम असतात. आपल्यासोबत ज्येष्ठ काका पण आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी काय सांगा?
आम्ही या ठिकाणी जसं देवाचा उत्सव साजरा करतो त्याचप्रमाणे लोकांच्या सेवेसाठी म्हणून आपलं आरवली विकास मंडळ म्हणून आम्ही एक संस्था स्थापन करून या ठिकाणी हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे आणि लोकांची जास्तीत जास्त लोकांना सेवा मिळावी.
अच्छा,
आज 6000च्या वर डोळ्याची ऑपरेशन आपण केलेली आहे आणि ते सतत चालू राहावं या उद्देशाने लोकांना आम्ही जवळ करतोय, लोकांचे आशीर्वादही घेतोय आणि या हॉस्पिटलला लोकांनी जॉईन व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत.
अरे बाप. आरवली विकास मंडळाची ही दिनदर्शी अत्यंत आकर्षक आणि या आरवली विकास मंडळ गावाच्या शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असलेले सगळ्यांनी आम्ही आमच्या सत्यार्थ तर्फे निवेदन करतो की ही दिनदर्शिका प्रत्येकाने आपल्या घरी घ्यायची आहे आणि श्रीदेव वेतोबाच्या चरणी हा एक प्रसाद म्हणून आपल्याला प्राप्त झाला असंच मी सांगेन. काय सांगाल?
या ठिकाणी या स्मरणिके ह्या दिनदर्शिकेची आम्ही किंमत ठेवलेली नाही.
नाही,
एकच उद्दिष्ट आहे, लोकांनी इथे यावं, वेतोबाचं दर्शन घ्यावं आणि आपल्याकडून ह्या हॉस्पिटलसाठी जेवढी होईल तेवढी देणगी द्यावी शक्य यथाशक्ती आणि जास्तीत जास्त लोकांना सेवा करता यावी या उद्देशाने आम्ही सगळे कार्यकर्ते काम करत.
एवढी शक्यतो यथाशक्ती. नक्कीच खऱ्या अर्थाने सामाजिक शैक्षणिक बाबतीत या ठिकाणी काका आलेले आहेत, त्यांना सुद्धा काहीतरी आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. काका काय नाव तुमचं?
हा, माझं नाव नारायण पालेकर.
हा
श्रीदेव वेतोबा त्याची मी देवस्थान पटेवाले म्हणून मी काम केलं आणि माझी इच्छा ज्या ज्या देवाचा उत्साह होतो त्यावेळी मी मला वेतोबा इथे आणतो आणि वेतोबाने सहज ताकीद दिली असेल तर मी काम करू शकेल आणि माझा पट्टा पेटीमध्ये आहे, तो माझा आनंद वेतोबाचा घालण्याची माझी इच्छा आहे.
हा. अनेक लोक या ठिकाणी दाखल होत आहेत, त्यांना काय सांगणार देव वेतोबाच्या बद्दल?
आणि लोक आहेत ते सर्व लोक, सगळं लोक आहेत पब्लिक देवस्थानचे ते ब्राह्मण आणि दळवी कोठारी आणि बाळासाहेब आमचे राय हे अत्यंत अध्यक्ष. ते काय म्हणाले मला, मी अध्यक्ष होणार. अरे तू म्हटला कागद फंड पेटीवर ठेव, पेटीवर, आणि मग ते अध्यक्षांचे पद त्यांना मिळालेलं आहे काय. आणि माझ्या सगळ्यामध्ये बाळाचं काम झालं याचं त्यांनी मला वचन दिलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, एवढं माझे सांगायचं.
या ठिकाणी पोलीस पाटील सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी कशा पद्धतीचे हा वेतोबाचा जत्रोत्सव साजरा केला जातो?
आता दरवर्षीप्रमाणे हा ठरवल्याप्रमाणे उत्सव साजरा होतो.
काय ख्याती, काय देवस्थानचे समितीचे नियोजन कसं आहे?
देवस्थान कमिटीच्या याचं सुंदर नियोजन असतं. त्या कायदा सुव्यवस्था चांगल्या तऱ्हेने शिस्तीत शासनातर्फे राबवली जाते.
कायदा आणि सुव्यवस्था शिस्तीत. अच्छा, गावाच्या वतीने काय आवाहन करणार भाविक भक्तांना?
की वेतोबाची एक जागृत देवस्थान आहे, ते दर्शन शांततेत घ्यावं ही.
दर्शन.